राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज मुंबईत पहिल्या स्वदेशी कर्करोग जीन थेरपी प्रकल्पाचं उद्घाटन झालं. मुंबईत आयआयटी इथे हा प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला राज्यपाल रमेश बैस उपस्थित आहेत. जीन थेरपी अनेक रोगात गुणकारी ठरली असून खराब गुणसूत्रांच्या जागी आरोग्यपूर्ण गुणसूत्र स्थापित करण्यात ही थेरपी लाभदायक ठरत असल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं. या थेरपीमुळे कर्करोग पसरवणाऱ्या पेशींचं मोठ्या प्रमाणावर उच्चाटन होतं असंही राष्ट्रपतींनी सांगितलं. CAR-T सेल थेरपी कर्करोग झालेल्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी वापरली जाणार असून भारतात आयआयटी मुंबईद्वारे निर्मित कंपनी इम्युनो ॲडॉप्टिव्ह सेल थेरपीद्वारे विकसित केली गेली आहे. CAR-T सेल थेरपीची निर्मिती आयआयटी मुंबई आणि टाटा मेमोरियल सेंटर यांच्यातील सहयोगातून करण्यात आली आहे. आयआयटी मुंबई इथे डिझाईन आणि विकसित केलेल्या या थेरपीचा इम्युनोएसीटीमध्ये एकात्मिक प्रक्रिया विकास आणि निर्मिती करण्यात आली आहे. टाटा मेमोरियलच्या चमूंद्वारे या उपचार पद्धतीवर चिकित्सालयीन तपासणी आणि अभ्यास आयोजित करण्यात आले. CAR-T सेल थेरपी उत्पादन भारताबाहेर उपलब्ध असलेल्या अशा उत्पादनांच्या किमतीच्या तुलनेत खूपच कमी किमतीत अनेकांचे जीव वाचवेल अशी अपेक्षा आहे. या प्रकल्पात जेनेटिक थेरपीवर भर देण्यात आला असून कर्करोग बाधित पेशी नष्ट केल्या जातात आणि त्या जागी नव्या पेशींची निर्मिती होऊ शकते.